प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 जुलैच्या भागामध्ये हर्षवर्धनचा कॉल आल्यामुळे सागर खूप चिडलेला असतो आणि तितक्यात मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती सागर म्हणतो, कुठे गेला होतात तुम्ही? त्या हर्षवर्धनकडे ना? यावरती मुक्ता म्हणते, हो, पण काय झालं? यावरती सागर म्हणतो, कसले पेपर घेऊन गेला होतात तुम्ही? कोणत्या पेपरवरती सह्या करून आलात तुम्ही त्याच्या? म्हणजे आपला आदित्य हा हर्षचा मुलगा आहे असे पेपर बनवले होते का? यावरती मुक्ता म्हणते, नाही, असं काय करताय अहो, असे कोणतेही पेपर बनवले गेले नाही आहेत. इनफॅक्ट सावनीने पेपर बनवले होते, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की सावनी आणि हर्षवर्धन यांच्यामध्ये जर का भविष्यामध्ये काही डिस्प्यूट झाले तर मात्र हर्षवर्धनची अर्धी प्रॉपर्टी ही सावनीला आणि पूर्ण प्रॉपर्टीचा नॉमिनी हा आदित्य असेल. बाकी कोणत्याही प्रकारचे पेपर नव्हते. पण तुम्हाला काय झालं आणि हे सगळं तुम्हाला कोणी सांगितलं? असं म्हणत मुक्ता आता सागरला प्रश्न विचारत असताना सागर खूप अस्वस्थ होतो. सागरला आता मात्र एकदम अचानकपणे हे लग्न झाल्यावरती आदित्य हा हर्षचा मुलगा होणार या सगळ्याची जाणीव होते आणि सागर हा बघतो. सागर असा बसलेला असताना मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती सागर म्हणतो, म्हणजे आता आपला आधी हा हर्षचा मुलगा होणार का? यावरती मुक्ता त्याला समजवते आणि म्हणते, असं काहीही होणार नाहीये, प्रॉपर्टी नावावरती केली म्हणून काही आपला आधी हर्षचा मुलगा होऊच शकत नाहीये. अहो तो तुम्हाला पप्पा म्हणतो, तुम्हाला पप्पा म्हणतो आणि तो तुमचाच मुलगा राहणार आहे. कसं लक्षात येत नाहीये तुमच्या सागर? असं म्हणत मुक्ता आता सागरला समजवत असते. पण सागरला या सगळ्यामध्ये एका बापाचं प्रेम आता गप्प बसू देत नसतं आणि त्यामुळे सागर खूप अस्वस्थ होतो. मुक्ता त्याला समजवत असते. त्यावरती सागर म्हणतो, पण तुम्हाला हे सगळं करायला सांगतं कोण? तुम्हाला मी सांगितलंय ना, या सगळ्या भानगडीमध्ये पडू नका, त्या हर्षच्या नादी लागू नका, हर्ष खूप कपटी आहे. त्या दिवशी तुम्हाला अनुभव आला ना, मग तरी सुद्धा पुन्हा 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 त्या वाटेला का जायचंय तुम्हाला? तुम्हाला सोशल वर्क करायचंय ना, तर एक काम करा, तुमच्या क्लिनिकमध्ये फ्रीमध्ये तुम्ही सगळ्यांचा उपचार करा. तुमच्या क्लिनिकमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांना फ्रीमध्ये सगळं करा, पण इथे हे सोशल करायला येऊ नका. तुम्हाला कित्येक वेळा सांगितलंय की या सावनी आणि हर्ष या दोघांच्या नादाला लागू नका, तरी तुम्हाला तेच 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 पुन्हा पुन्हा करायचं आहे. आता तुम्हाला काय बोलावं ना, मला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हणत चिडलेला सागर आता मुक्ताला ओरडत असताना दार उघडत असतं आणि त्यामुळे हा आवाज बाहेर ऐकू जातो. आवाज ऐकू गेल्यामुळे आता इकडे सई येते. सई म्हणते, काय झालं पप्पा, तू मुक्ताईवरती इतका का ओरडतोयस? असं मोठ्या मोठ्याने तुझा आवाज बाहेर ऐकू येतोय. असं म्हटल्यावर ती सागरला आपण उगाचच या सगळ्यामध्ये इतकं चिडलो हे कळतं आणि तो म्हणतो, नाही ग बाळा, सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर मला तुझ्या मुक्ताईवरती चिडायचं नव्हतं, खरंच माझं चुकलं. यावरती मुक्ता म्हणते, सई बाळा, कसं आहे ना, अगं कधी कधी तुझ्या स्कूलमध्ये तुझ्याकडून चूक झाली तर तुझे टीचर तुझ्यावरती नाही का चिडत? म्हणजे आपल्याकडून चूक झाल्यावरती आपल्याला समजवणं म्हणजे ओरडणं नसतं. आणि हे काय, तू अजूनही जागी काय आहेस बरं? तुझं पिंकी प्रॉमिस तू विसरलीस का? असं म्हणत मुक्ता आता सईला लवकर ब्रश करून लवकर झोपायचं पिंकी प्रॉमिस आठवण करून देते. मग मात्र सई धावत पळत आपल्या रूममध्ये निघून जाते. सई निघून गेल्यावरती मग मात्र मुक्ता आता दार बंद करते आणि आता सागरकडे पाहते. सागर खूपच उदास असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, खरं सांगू का तर आज एक गोष्ट खूप छान झाली. म्हणजे इतके दिवस ना मला ते गोड गुलाबजाम, गोड बासुंदी, शिरा हे सगळं गोड गोड खाऊन ना खूपच कंटाळा आला होता. आज न मस्तपैकी अशी लसणाची फोडणी दिलेली चरचरीत अशी मस्तपैकी कडू कारल्याची भाजी खाल्ल्यावरती मला खूप छान वाटलं. यावरती सागर म्हणतो, म्हणजे म्हणजे काय बोलायचंय तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, अहो इतके दिवस गोड गोड वागून मला आता वाटत होतं की माझ्या मोबाईलमधलं कडू कोळी हे नाव बदलून गोड कोळी हे नाव ठेवायला लागते की काय? यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे असं म्हणायचंय का तुम्हाला? पण मग तुम्हाला कोणता सागर आवडतो? हे कडू कारलं आवडतं की गोड कारलं आवडेल तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, असं नाही, म्हणजे गोड मला अगदीच आवडत नाही असं नाहीये, पण सारखं सारखं गोड खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून कडूचा तडका कधीतरी हवाच असतो की. असं म्हणत मुक्ता आणि सागर दोघं जण छानपैकी आपले क्षण एन्जॉय करत असतात आणि छानपैकी रोमॅन्टिक झालेले असतात. तोपर्यंत सावनी इकडे आपल्या हळदीसाठी तयार होण्यासाठी आपलं कोणतं कॉस्ट्युम आहे, काय घालायचंय ही सगळी तयारी करत असताना तिकडे आता आदित्य येतो आणि मम्मा काय झालं, तू अजूनही उदास आहेस का? यावरती सावनी म्हणते, नाही रे बाळा, आता उलट माझा मूड फ्रेश झालेला आहे. हर्ष अंकल सोबत लग्न होणार आहे, एक एक सेरेमनी सुरू होत आहेत, या सगळ्याचा मला खूप खूप आनंद आहे. आणि खरं सांगू का, या सगळ्या आपल्या आनंदावरती विरजण घालणारी फक्त आणि फक्त एकच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा फक्त मला राग येतो आणि ती आहे मुक्ता. तुला माहितीये का आज तिने हाईट केली, हाईट. यावरती आदित्य म्हणतो, काय केलं आज मुक्ताने? यावरती सावनी सांगते, आज तिने काय केलं माहितीये का, तिचं असं म्हणणं आहे की हर्षचं आपल्या दोघांवरती प्रेमच नाहीये आणि हे प्रेम सिद्ध करण्यासाठी तिने मला सांगितलं आणि ते पेपर बनवायला सांगितले. मग मी ना ह्याचे पेपर बनवले आणि त्या पेपरवरती हर्ष अंकलच्या सह्या घेतल्या. हर्ष अंकलने त्याच्यावर सह्या सुद्धा केल्या. आता आपल्या दोघांना कोणीही रस्त्यावरती आणू शकत नाही, तुला कळतंय का? काहीही झालं तरी हर्ष अंकलच्या अर्ध्या प्रॉपर्टीची मालकीण मी आणि त्या प्रॉपर्टीचा पूर्ण नॉमिनी तू आहेस, समजतंय का आदित्य तुला? मी ज्या वेळेला ते पेपर घेऊन हर्ष अंकलकडे गेले ना, त्यांनी कोणतीही कुरकुर न करता पेपरवरती सह्या घेतल्या. कळलं तुला त्यांचं आपल्यावरती किती प्रेम आहे ते? असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, खरंच हर्ष अंकल खूप ग्रेट आहेत. सावनी म्हणते, पण ही मुक्ता आहे ना, ही मुक्ता त्याला जगूच देत नाहीये सुखाने.
इथे मला त्रास देते आणि तिथे हर्ष अंकलला पण त्रास देते. आता हर्ष अंकलला त्रास देते म्हटल्यावरती आदित्यला खूप राग येतो. त्याला मुळातच मुक्ताचाच राग येत असतो. मग तो लगेचच हर्षला फोन लावतो आणि तो म्हणतो, खरंच तुमच्यासोबत जे मुक्ता वागली ना त्या सगळ्यामुळे तुम्हाला हर्ट झालं असेल ना, पण त्या मुक्ताकडे तुम्ही लक्ष देऊच नका, मुक्ताकडे लक्ष देऊ नका. खरं सांगायचं तर ती इकडे सुद्धा मम्माला खूप त्रास देते. हर्ष म्हणतो, नाही रे, म्हणजे खरं सांगू का, मला मला दिलेल्या त्रासाचं काही काही वाटत नाहीये, पण तिकडे ती सावनीला त्रास देते आणि सावनी तिच्या बोलण्यामध्ये येते ना, याचं मला जास्त वाईट वाटतं. म्हणजे खरं सांगू का तर सावनीने तिला सांगितलं की हर्षचं प्रेम नाहीये, लगेच सावनी आली माझ्याकडे पेपर घेऊन, मग या सगळ्यामुळे मला नाही का त्रास होणार? यावरती आदित्य म्हणतो, असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे त्या मुक्ताला त्रास होईल. हर्ष म्हणतो, असं तुला वाटत असेल की तुझ्या मम्माला त्रास होऊ नये तर त्या मुक्तालाच त्रास होऊ देणं हे जास्त महत्वाचं आहे. तू एक काम करशील का? आदित्य म्हणतो, जर मुक्ताला त्रास होणार असेल तर मी काही काही करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे, तो तू प्लॅन वर्कआउट केलास तर आपलं काम होऊन जाईल. यावरती आदित्य म्हणतो, तुमचा जो काही प्लॅन असेल ना तो करायला मी तयार आहे. हर्ष म्हणतो, म्हणजे बघ तुला थोडंसं स्वतःला हर्ट करून घ्यायला लागेल, हा पण थोडंसंच हा, कारण तुला हर्ट झालेलं बाळा मला अजिबात चालणार नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, म्हणजे काय करू हर्ट करायचं म्हणजे? त्यावरती हर्ष त्याला सगळा प्लॅन सांगतो आणि तो म्हणतो की जर का तू स्वतःला थोडंफार हर्ट करून तो सगळा ब्लेम जर का मुक्तावरती टाकलास ना तर या सगळ्या प्रकरणामध्ये बाळा तुला ना त्या मुक्ताला जसा धडा हवा आहे ना तसा धडा शिकवता येईल. तुला काय वाटतं, मी बोलतोय ते बरोबर आहे ना? यावरती हर्ष आता सगळा प्लॅन इकडे आदित्यला सांगतो आणि आदित्य सांगतो, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल ना तसंच होणार आहे, मी या सगळ्यामध्ये मुक्ताला अडकवण्यासाठी तयार आहे. असं म्हणत तो आता आपल्या आईला त्रास देणाऱ्या मुक्ताचा बदला घेण्यासाठी सज्ज होतो. पण त्याचा डाव हर्षवरती कसा उलटणार असतो हे मात्र आपल्याला एपिसोडच्या शेवटीच समजणार असतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करत असते की हर्षने त्या पेपरवरती सह्या केल्या, म्हणजे हे खूप अनएक्सपेक्टेड आहे. हर्षने सह्या करणं हे अजिबात मला पटलेलंच नाहीये, नक्की काहीतरी डाव असेल का त्याचा? म्हणजे या सगळ्यामध्ये जर का त्याला सावनीला अर्धी प्रॉपर्टी द्यायचीच होती तर त्या दिवशी त्याने लिव्ह इन रिलेशनशिप मधले असे पेपर बनवून ती प्रॉपर्टी वाचवण्याचा का प्रयत्न केला असता? मुक्ताने दोन्हीही पेपर पाहिलेले असतात. पहिले पेपर जे इकडे हर्षने बनवलेले असतात आणि दुसरे जे सावनीने बनवलेले असतात. तिला ह्या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे याचा संशय येत असतो, पण काय गडबड, याच्यात काय डाव असू शकतो हर्षचा, असं विचार करत मुक्ता आपल्या रूममध्ये असते. तिचं कशा कशाकडे लक्ष नसतं तोपर्यंत ती बोलता बोलता मनात विचार करता करता सागरचे कपडे काढते. तितक्यात तिथून सागर येतो आणि यांचं अजिबातच लक्ष नाहीये असा विचार करत तो इकडे मुक्ताकडे येतो आणि काय चाललंय काय, अजूनही तुमच्या मनामधून तो विचार जातच नाहीये का, सोडून द्या बरं तो सगळा विषय आणि उगाचच विचार करत बसू नका, विचार करून करून स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते नाही नाही तसं काही नाहीये. सागर म्हणतो अहो अजूनही कोणत्या विचारात आहात मला काही कळत नाहीये बरं, म्हणजे कोणत्या तरी पेशंटला चुकीचं वगैरे इंजेक्शन द्याल हो असा वगैरे विचार करत बसलात तर, आणि मग सगळं अंगाशी येईल. यावरती मुक्ता म्हणते नाही हो काहीतरीच काय तुमचं, असं म्हणत आता सागर मुक्ताची थट्टा मस्करी करत असताना त्याचं लक्ष बेडकडे जातं. बेडवरती मुक्ताने छानपैकी हळदीसाठी एक कुर्ता काढलेला असतो. सागर म्हणतो हे काय, यावरती आता मुक्ता म्हणते ऐका ना, मला जे म्हणायचंय ते नीट समजून घ्या, उगाचच चिडचिड करू नका. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो आता काय आहे तुझं, यावरती मुक्ता म्हणते हे बघा सावनी आणि हर्षवर्धन यांची हळद आहे आणि आपल्या मनामध्ये कितीही नसलं ना तरी या हळदीला आपल्याला जावंच लागणार आहे. यावरती सागर म्हणतो अजिबात नाही, आतापर्यंत तुमचं मी खूप ऐकलेलं आहे, पण यापुढे मला तुमचं काही काही म्हणणं ऐकायचं नाहीये, मी कोणत्याही हळदीला येणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते असं काय करताय, अहो बाकी कोणासाठी नाही तरी आदित्यसाठी त्याची मम्मा सर्वस्व आहे त्याचं, मग त्याच्या मम्माच्या फंक्शनमध्ये जर का तुम्ही सामील नाही झालात तर या सगळ्यामध्ये त्याला किती त्रास होईल, त्यामुळे बाकी कोणासाठी नको तरी आपल्याला आदित्यसाठी जायला पाहिजे. आणि इतकंच नाही तर यापुढे मिहिका आणि मिहीर यांचं सुद्धा आता लग्न समारंभ येईल की नाही, मग त्या फंक्शनला सुद्धा आपल्याला अटेंड करावंच लागणार आहे की नाही, मग नाईलाजाने आपल्याला पुन्हा एकदा हर्षवर्धन आणि सावनी यांच्या फॅमिलीमध्ये जावंच लागणार आहे. तुम्हाला कळतंय का, आत्ता आपले संबंध त्यांच्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यामुळे आपण असं नाही नाकारू शकत. प्लीज ऐका सागर माझं, मी कोणतंही चुकीची काही तुमच्याकडे मागणी करत नाहीये. सागर म्हणतो खरं सांगू का, एक तर मला वाटतं की तुम्ही ठार वेडे आहात आणि इतकंच नाही तुम्ही एकट्याच ठार वेडा नाही आहात तर तुमच्यासोबत तुमचं ऐकणारा हा तुमचा नवरा दुसरा ठार वेडा आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवण्याच्या ऐवजी हार मानून या आता हळदीला जाण्यासाठी तयार होतो. मुक्ताला खूप आनंद होतो. फायनली मुक्ताने सागरला मनवलंच. तोपर्यंत इकडे आता हर्षचा प्लॅन चालू होतो. हर्ष सत्यमला सांगत असतो फोनवरती तुला काय सांगू, आज रात्री असे धमाके उडणार आहेत ना आणि या धमाक्यांचा आवाज ना खूप लांब लांब पर्यंत पोहोचणार आहे. तुला माहित नाहीये आज धमाका जो उडणार आहे ना त्याचा तुला अंदाज पण नसेल. असं म्हणत रात्री आता आदित्य काय करणार आहे हे आता तो हर्षला सांगत असताना अचानकपणे त्याच्या लक्षात येतं की मीही का इकडे आलेली आहे. मग तो फोन ठेवतो. सत्यम मी तुला नंतर कॉल करतो असं म्हणत फोन ठेवल्यावरती मिहिका म्हणते, हे काय जीजू, अहो तुम्ही अजूनही तयार नाही का झालेले आहात? म्हणजे मी तुम्हाला इकडे उष्टी हळद न्यायला आले, म्हणजे सावनी ताईंना हळद लावायची आणि तुमची उष्टी, तुम्ही अजूनही तयार नाही आहात. यावरती हर्ष म्हणतो, कसली उष्टी हळद नि कसलं काय, माझं इथे काहीच हे नाहीये. यावरती आता इकडे मिहिका म्हणते, नाही नाही असं कसं. यावरती हर्ष अंदाज काढण्यासाठी बोलतो, तू एकटीच आलेली आहेस का इकडे? मिहिका म्हणते, हो, म्हणजे माझ्या इव्हेंट मॅनेजर मधलं कोणी नाही, मॅनेजमेंट मधलं कोणीच नाही आलेलं आहे, पण मिहीर आहे माझ्यासोबत खाली. मिहीर आहे खाली म्हटल्यावरती हर्षचा प्लॅन पुन्हा एकदा फसतो. आता हा मिहीर इकडे आहे म्हटल्यावरती आपल्याला काही करता येणार नाहीये. त्यामुळे मग तो म्हणतो की ठीक आहे, पण मी तयार होऊन तरी काय करू मिहिका, तुला माहिती आहे ना तसं मला या सगळ्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये. यावरती मिहिका म्हणते, असं नाही, असं करून चालणार नाही, या सगळ्यामध्ये तुम्हाला तयार व्हावंच लागणार आहे. मी स्वतः माझ्या हाताने तुम्हाला हळद लावणार, तुमची उष्टी हळद मी सावनीताईंना घेऊन जाणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता हिच्या शब्दाला मान देण्यासाठी हर्षवर्धन छानपैकी तयार होऊन येतो. मग मिहिका म्हणते, थांबा मी तुम्हाला माझ्या हाताने हळद लावते असं म्हणत एक प्रकारे सगळा इव्हेंट ती मॅनेज करत असते, म्हणून इव्हेंटच्या पद्धतीने ती आता हळद लावत असते. हळद लावताना इकडे हर्ष म्हणतो, कसं आहे ना, मुक्ताला माझ्याबद्दल खूप राग आहे, म्हणजे मुक्ता माझ्याविषयी कधीच चांगलाच विचार करू शकत नाही, मुक्ताला वाटतं की मी एक खूप वाईट माणूस आहे. यावरती मग मात्र इकडे आता लगेच मिहिका म्हणते, नाही हो ताईचं हे असंच आहे. यावरती हर्ष म्हणतो, मग तुझं पण असंच आहे का, मुक्ताला जे वाटतं तेच तुला वाटतं का? त्यावरती मिहिका म्हणते, नाही, म्हणजे मी ताईपेक्षा खूप स्मार्ट आहे बरं का, मी माणसं ओळखायला शिकते. हर्ष म्हणतो, म्हणजे म्हणजे तुझ्या ताईला माझ्याबद्दल जे वाटतं ते तुला माझ्याबद्दल नाही ना वाटत? मिहिका म्हणते, बिलकुल नाही, खरं सांगायचं तर ताई माझा आदर्श असली तरी सुद्धा तुमच्या बाबतीत मात्र माझं आणि ताईचं हे मत पूर्णपणे वेगळं आहे, मला ताईचं मत पटतच नाहीये. यावरती मग मात्र इकडे मिहिका सांगते, कसं आहे ना, ताई ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबाला सांभाळून घेते, आपल्या कुटुंबाशी एकरूप राहते, तसंच मला लग्नानंतर आपल्या सगळ्यांचं कुटुंब ठेवायचं आहे. यावरती मग मात्र हर्ष विचार करत असतो, तू ठेव ग, पण तुला मला मी मिळवूनच राहणार आहे, बाय हुक ऑर क्रुक असं म्हणत त्याच्या मनामध्ये कपटी विचार असतात हे मिहिकाला माहितीच नसतं. इकडे तोपर्यंत सागर आणि माधवी या हळदीला आपण का आलोय असं बोलत एकमेकाशी बोलत सागर म्हणतो, खरं तर मी येणारच नव्हतो आई, पण या मुक्ताचा हट्ट त्यामुळे मला यायला लागलं. काय या हळदीला येऊन आपण करतोय मला काही कळतच नाहीये. माधवीचं पण सेम झालेलं असतं. तोपर्यंत तिकडे मुक्ता येते आणि त्याच वेळेला मुक्ता म्हणत असते, काय ग मिहिका कुठे आहे? त्यावरती माधवी म्हणते, मिहिका ना, मिहिका गेलेली आहे हर्षवर्धनची उष्टी हळद आणायला. यावरती मुक्ता चिडते, आणि आज पण ती एकटी गेली का?
माधवी म्हणते, आज पण म्हणजे काय, आधी कधी एकटी गेली होती? मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, मी बघते तिला कॉल करून. यावरती माधवी म्हणते, तू चिंता करू नकोस, तिच्यासोबत मीही राही. असं म्हटल्यावर ते मुक्ताला पुन्हा एकदा संशय येतो. तोपर्यंत सागर निघून गेल्यावरती माधवी म्हणते, मुक्ता अगं खरं तर मी या हळदीला काय करते, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना अशी माझी हालत झाली, मी कशाला इकडे आले? यावरती मुक्ता म्हणते, आई जाऊ दे ना, आलेस ना तू आत्ता, मग आपण हे सगळं एन्जॉय करू या, बाकी कोणासाठी नाही तरी आदित्यसाठी. असं म्हणत मुक्ता बिचारी आदित्यसाठी सगळं काही तिला जे पटेल ते करायला ती तयार असते. तोपर्यंत आदित्यने इकडे हर्षने सांगितल्याप्रमाणे प्लॅनिंग करत आपलाच हात आपण भाजून घेतलेला असतो. पाणी गरम करत ठेवलेलं असताना तो हात भाजून घेतो, इकडे तिकडे पाहतो, जोरात ओरडतो, मुक्ताने माझा हात भाजला, मुक्ताने माझा हात भाजला. तोपर्यंत हर्षने व्यवस्था केल्याप्रमाणे पोलीस पण येतात. ऑलरेडी प्लॅन ठरलेलाच असतो. पोलीस आल्यावरती मग मात्र ते मुक्ताला सांगतात की मुक्ता कोळी, आम्ही तुम्हाला अटक करायला आलोय. मुक्ता म्हणते, काय? मुक्ताला काहीच कळत नाही नक्की आपल्यासोबत काय चाललंय. तितक्यात हर्षने केलेलं नाटक सागरला समजतं. सागर तिकडे येतो आणि कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय तुम्ही मुक्ताला घेऊन जाऊ शकत नाही असं जोरात ओरडून सांगतो आणि आदित्यला बोलवतो. आदित्यला बोलवल्यावर ती खरंच आदित्यचा हात भाजलाय हे सत्य समोर येतं, पण हा हात आदित्यनेच भाजलाय हे सत्य समोर कसं येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.